एक बैल मैदान, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी 41 गट पळाले, 7 सेमी आणि एक फायनल. उपस्थित सर्व बैलगाडी मालकाचं, चालकाचं, समज चाहत्याचं आपलं या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढेल त्याबद्दल. सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय. श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं गारळेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी 3 गाड्या लॉब्या झाल्या, त्या 3 गाड्याला या ठिकाणी उत्तेजनार्थ या ठिकाणी नंबर दिला जातोय. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी नागेश यशवंत शिंदे लेंगरे या गाडीचा आजच्या मैदानात उत्तेजनार्थ नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नागेश शेठ यशवंत शिंदे यांचा या ठिकाणी राणा पळाला. त्याच्या जोडीला आकाश भगत मादळमुठी, पांडुरंग भगत मादळमुठी, श्रीनाथ ज्वेलर्स लेंगरे मादळमुठी खानापूर यांचा या ठिकाणी आदत किंग भारत पळाला. सुंदर गाडी पळाली बारीक ड्रायव्हर सुरुलकरांनी. ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी ठरली.
दुसरी या ठिकाणी गाडी उत्तेजनार्थ या ठिकाणी मानकरी ठरली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बाळमा बसताना सागर सेठ जाधव, ऋषिकेश या कदम रेणावी या आजच्या मैदानात गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरती बाळूमामा प्रसन्न सागर शेठ जाधव, विकास शेठ बाबर वाळोज, ऋषिकेश भैया कदम रेणावे यांचा या ठिकाणी पैलवान पळाला. त्याच्या जोडीला कैलासवासी सुखदेव फडतरे, संजय ग्रुप वाकेश्वर, निखिल फडतरे वाकेश्वर यांचा अमोल फौजी वाकेश्वर यांचा या ठिकाणी एक्का पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ प्रसन्न पुनीत भैया चव्हाण देवापूर या ही गाडीचा आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरती श्री स्वामी समर्थ पुनीत भैया चव्हाण देवापूर यांचा हिंद केसरी हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला संजय ओगले सर मांडवे ओगलेवाडी यांचा या ठिकाणी हिरा पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी ठरली.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं गारळेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी नागोबा प्रसन्न विक्रम सेठ गलांडे विलकरवाडी, दादा ड्रायव्हर लेंगरे या गाडीचा आजच्या मैदानात चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. विक्रम शेठ गलांडे विरकरवाडी, दादा ड्रायव्हर लेंगरे यांचा या ठिकाणी आज घरचा साज पळाला. आदत किंग ससा पळाला आणि त्याच्या जोडीला मल्हार पळाला. सुंदर गाडी आणली दादा ड्रायव्हर लेंगरेकरांनी. ही गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरली.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं पारंपरिक गारळेवाडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानात 3 नंबर पटकवला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बाळू मामा प्रसन्न सचिन शेठ गारळे गारळेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन शेठ गारळे मेरठवाले गारळेवाडी, संजय शेठ गारळे गारळेवाडी, सर्जा फॅन्स क्लब गारळेवाडी यांचा लाडाचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला उपसरपंच पैलवान बाबुराव बोडरे गंगोती यांचा एक ठिकाणी ब्लॅक टायगर निशान पळाला. सुंदर गाडी आणली भालू ड्रायव्हर राजेवाडीकरांनी. ही गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर असं आयोजित केलं भव्य आणि दिव्य मैदान, श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं गारळेवाडीकरांचं एक पारदर्शक मैदान आणि आजच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांक पटकवला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री दुर्गा बाबा पृथ्वीराज सायजी बाबर गारळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
भव्य आणि दिव्य गारळेवाडीकरांचं जुना आणि पारंपरिक मैदान. आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला पृथ्वीराज सैज बाबर गारडे, अमोल गुजले लेंगरे यांचा या ठिकाणी लाडाचा हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला डेप्युटी रानू पाटील पंढरपूर यांचा या ठिकाणी भुंगा पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरली.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं गारळेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी सिद्धनाथ केसरीचा 1 नंबरचा मान पटकवला. आजच्या मैदानात 1 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी खंडोबा भरसना कार्तिक अजय जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर बोध या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली 2 वरती.
क्रमांक 2 वरून धावलेली गाडी.
सुंदर अशी तास क्रमांक 2 वरती गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल नाना बोध विठ्ठल ग्रुप कलेढोण मुळेकवाडे यांच्या सर्वे सर्व या ठिकाणी तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला नाशिकचा आशिक विराट भाई पळाला. सुंदर गाडी आणली विठ्ठल नानाने. ही गाडी आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा रोख रक्कम 1 लाखाचा मानकरी ठरली.
पुण्याच्या या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समर्थ चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण.